आदरणीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे लोटा एम आय डी सीला जगबुरी नदीमध्ये पाणी सोडण्यावर पाबंदी घातली गेली होती त्याचप्रमाणे कंटेम ऑफ कोर्ट झाला होता आणि कंटेम ऑफ कोर्टचासुद्धा आदेश होता की लोटा एम आय डी सीचा पाणी हे पर्याय कारण हे जगबुरी नदीमध्ये सोडण्यात पाबंदी आयात केली होती आद आदरणीय न्यायालयाने परंतु काही आठ दिवसापासून आठ ते दहा पंधरा दिवसापासून परत ही प्रदूषण पाणी जगबुरी नदीमध्ये सोडण्यात येते त्यापासून आमचे मच्छीमार बांधव तसेच नागरिकांना त्रास होत आहे त्यासाठी आम्ही लवकरच परत आदरणीय न्यायालयामध्ये केस दाखल करण्याची कारवाई सुरू केलेली आहे आम्ही लोटा एम आर डी सी या अधिकाऱ्यांजवळ परत विनंती करत आहे की आपण हे काम थांबवा नाहीतर आपल्या विरोधात कंटेम ऑफ कोर्ट परत आम्ही दाखील करू याच्यापूर्वी श्री हनीफ शरीफ परकार व मी सोटा आम्ही एक याचिका दाखल करून हे पाणी थांबवला होता परंतु आता काय एम आय डी सीचे अधिकारी ऐकण्याच्या परिस्थितीत नाही आहेत तेव्हा परत आम्ही हायकोर्टात जाऊन ह्यावर कंटेम ऑफ कोर्ट टाकून ह्यांना कशी सजा होईल ह्या मार्गावर आम्ही लागलेलो ला आहोत मच्छीमार बांधवाशी विनंती आहे तुम्ही घाबरून जाऊ नको आम्ही तुमच्या संती आहोत तुम्हाला काही त्रास होईल हे आम्ही गावकरी सहन करणार नाही आम्ही तुमच्या संती आहोत आम्ही लवकरच हायकोर्टामध्ये केस दाखल करून तुमचा तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करू तसेच कुठलाही नेता कुठलाही पक्षाचा नेता असू द्या जर या एम आय डी सीला पाठीशी घालत असेल तर त्याचंही नाव आम्ही उच्च न्यायालयाच्या केशीमध्ये टाकून त्यांच्याही विरोधात कारवाई करण्याची आमची तयारी झालेली आहे तेव्हा आपण सुद्धा सर्व पक्षाचे जे नेते मंडळी आहेत त्यांनी सुद्धा एम आय टी विनंती करून हे ताबडतोब हे पाणी थांबवून द्यावा कारण ह्यापासून मच्छीमार बांधो आणि नागरिकांना त्रास होत आहे याची जाणीव आपण ठेवली पाहिजे